नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नयन टोमरे, एक सेतू केंद्र सेवा चालक. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी अपडेट घेऊन येत आहोत, ते म्हणजेच की खरीप पीक विमा दोन हजार चोवीसबद्दल. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसान की आता मागच्या वर्षीचाच पीक विमा अजून आम्हाला मिळालेला नाही आहे आणि आता दोन हजार चोवीसचा कसा मिळणार आहे? तर तुम्हाला सांगतो मित्रांनो की ही रक्कम एकखट्टा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी पारित करण्याची जी प्रोसेस आहे ती आता शासनाकडून चालू आहे. तर मागील वर्षाचा आणि या वर्षात दोन्ही आता एक वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. तर तुम्हाला सांगतो याच्यामधील काही जिल्हे पारित झालेले आहेत, म्हणजे काही जिल्ह्यांची शॉर्टलिस्टिंग झालेली आहे, त्यामधील काही तालुके आहेत. तर तुम्हाला सांगतो की छत्तीसपैकी छत्तीस जिल्ह्यांचे यामध्ये नाव नाही आहे मित्रांनो. तर काही जिल्हे आहेत ज्यामध्ये फक्त चोवीसच जिल्हे आहेत की या जिल्ह्यांचं सिलेक्शन या लिस्टमध्ये आहे. चोवीसच जिल्ह्यांना फक्त खरीप पीक विमा दोन हजार चोवीस मिळणार आहे. त्यामधील फक्त सोळाच तालुके आहेत मित्रांनो, जास्त नाही आहे, सोळाच आहेत. आणि जे ग्रामपंचायत महसूल मंडळ आहे ते फक्त दहा आहेत. तर या एवढ्याच यांना फक्त मिळणार आहे. तर बघूया कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, उस्मानाबाद आहे, लातूर, बीड सारख्या भागांना सुद्धा समाविष्ट करण्यात आलेला आहे. नंतर आहे याच्यामध्ये अहमदनगर आहे, नाशिक आहे, चंद्रपूरसारख्या भागांना याच्यात समाविष्ट करण्यात आलेला आहे. सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, धुळे, पुणे, अकोला. मित्रांनो, सांगितलेल्या भागामध्येच खरीप पीक विमा दोन हजार चोवीस मित्रांनो जाहीर करण्यात येणार आहे. मागील दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे तो संपूर्ण जिल्ह्यामध्ये जाहीर करण्यात आलेला होता. मात्र दोन हजार चोवीसचा पीक विमा सांगितलेल्या जिल्ह्यांमध्येच मिळणार आहे. यामध्ये काही नवीन जिल्ह्यांची यादी येणार आहे. आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहे. तर शेतकऱ्यांची यादी जर तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा तुमच्या जिल्ह्याचं नाव, मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार जिल्ह्यांच्या याद्या. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.